नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा आठवडी बाजार परिसरात घाणीचे साम्राज्य. सविस्तर बातमी अशी की दारव्हा शहरातील आठवडी बाजार परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. स्वच्छ भारत अभियान दारव्हा शहरात नगर परिषद प्रशासनातर्फे राबविण्यात येत आहे, परंतु हे अभियान केवळ दारव्हा शहरातील मुख्य रस्त्यावरील केर कचरा उचलण्यापुरतेच मर्यादित आहे की काय, अशी शंका उपस्थित होत आहे. कारण शहरातील आठवडी बाजार परिसरात घाणीचे साम्राज्य सर्वत्र पसरल्याचे दिसून येते. येणाऱ्या दिवसात पावसाळा सुरू होऊन हा घाण कचरा आणि दुर्गंधी सर्वदूर परिसरात पसरण्याची शक्यता आहे आणि या दुर्गंधीमुळे आणि माशांच्या प्रभावामुळे बाजारात विक्रीसाठी बसलेल्या फळ आणि भाज्यावर सुद्धा परिणाम होऊन जनतेच्या आरोग्याची हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळीच येथील घाण आणि कचऱ्याची नगर परिषद दारव्हा प्रशासनाने योग्य विल्हेवाट लावावी अशी मागणी जोर धरीत आहे. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.